तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती, निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नेरळ परिसरातील बिरदोले गावात विजेच्या अपघातामुळे मृत्युमुखी पडलेल्या तरुण रोशन कचरू कालेकर याच्या कुटुंबाच्या दुःखावर थोडीफार मलमपट्टी होणार आहे. शासनाच्या नैसर्गिक आपत्ती अनुदान योजनेअंतर्गत कालेकर कुटुंबाला 4 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली असून ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यासोबतच कैलासवासी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेतून आणखी 2 लाखांची अतिरिक्त मदत कृषी विभागामार्फत मिळणार असल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय.
26 मे रोजी कर्जत तालुक्यात अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं थैमान घातलं होतं. त्याच दरम्यान नेरळजवळील बिरदोले गावात राहणारा तरुण रोशन कचरू कालेकर हा शेतावर जात असताना त्याच्या अंगावर वीज कोसळली आणि त्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. आधीच आर्थिक अडचणीत असलेल्या कालेकर कुटुंबावर या घटनेनं दुःखाचा डोंगर कोसळला. घटनेनंतर स्थानिक पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि तहसील कार्यालयाची प्रभावी कार्यवाही यामुळे कुटुंबाला शासनाच्या मदतीसाठी वाट मोकळी झाली. अखेर कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी शासन निर्णयानुसार 4 लाख रुपयांची मदत मंजूर केली आहे. ही रक्कम कुटुंबियांच्या नेरळ युनियन बँक खात्यात जमा करण्याचे आदेश देण्यात आलेत. सदरचं पत्र काल तहसील कार्यालयात आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते रोशनचे वडील कचरू रामू कालेकर यांना सुपूर्द करण्यात आलंय. दरम्यान कृषी विभागानं देखील पुढाकार घेत कुटुंबाला कैलासवासी गोपीनाथ मुंडे सन्मान सानुग्रह योजनेअंतर्गत 2 लाख रुपयांची अतिरिक्त मदत देण्याचा प्रस्ताव तयार केलाय. या निमित्तानं कृषी विभागानं नागरिकांना आवाहन केलंय की अशा नैसर्गिक आपत्तीच्या घटना घडल्यानंतर तात्काळ माहिती कृषी विभागाला द्यावी, जेणेकरून गरजू कुटुंबाला योग्य वेळी मदत उपलब्ध करून देता येईल. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.